श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त यवतमाळच्या घाटंजीमध्ये सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. घाटंजी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. सप्ताहादरम्यान अखंड नाम जप, यज्ञ आणि गुरुचरित्र पारायण करण्यात आले. श्री स्वामी समर्थाच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित सप्ताहामध्ये त्रेचाळीस सेवेकऱ्यांनी श्री गुरुचरित्र अध्यायाचे तर एका सेवेकऱ्याने नवनाथ ग्रंथाचे पठण पारायण केले. सप्ताहामध्ये सातही दिवस विधिवत सर्व धार्मिक बाबी विधीपूर्वक करण्यात येऊन सप्ताहाची सांगता करण्यात आली. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी आज महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्रींच्या पुण्यतिथी सोहळ्याला घाटंजीकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
आपल्या घाटंजी नगरीमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह दिनांक एकवीस एप्रिलपासून सुरू झालेला आहे आणि या सप्त्यामध्ये हजारोच्या संख्येमध्ये पाठ होत आहे. सेवेकरी येऊन आरती करत आहे आणि सर्व प्रकारच्या इथे जसं भैरवचंडी, मल्हारी सप्तशती, अनेक स्वामी स्वामी स्तवन, अ, स्वामी चरित्र अशा अनेक प्रकारचे पाठ इथं होत आहे व या सर्व पाठाची माहिती दिंडोरी प्रणित इथे पाठवल्या जात आहे.